तस्करी कशाची होते असं कोणी विचारलं तर तुम्ही म्हणाल सोने, चांदी, हिरे, ड्रग्ज वगैरे. तुमचं उत्तर बरोबर आहे. पण कांद्याचीही तस्करी होते असं तुम्हाला सांगितलं तर विश्वास बसेल? नाही ना? पण हे खरंय आणि ते सध्या सुरूही आहे, तेही आपल्या भारतात. कांदा तस्करी या विषयावर आपण या व्हिडिओतून प्रकाश टाकणार आहोत. हा विषय समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, अजूनही 50% शेतकरी मित्रांनी ॲग्रीकोला चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. असे व्हिडिओ बनवताना रिसर्च प्रचंड करावा लागतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मूळ विषयाकडे परत येऊयात. कांदा तस्करीच्या मुळाशी प्रामुख्याने दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे जागतिक कांदा उत्पादन आणि दुसरं म्हणजे भारताचं निर्यातीत असलेलं महत्व. आणि त्याला जोड मिळाली आहे ती भारत सरकारने केलेल्या कांदा निर्यात बंदीची. जगात कांदा उत्पादनात भारत आघाडीवर आहे, तसेच भारताची कांदा निर्यातही जास्त असते. त्यामुळे आपल्या शेजारचे Bangladesh, Sri Lanka, Nepal, Iran, UAE, Malaysia, Indonesia हे सगळेच देश कांद्यासाठी भारतावर अवलंबून असतात. त्यातही विशेष म्हणजे भारतीय कांद्याचा रंग, चव आणि आकार याला जगात तोड नाही. त्यामुळे भारतीय कांद्याला जगात मागणी असते. देशाची गरज भागून उरलेला कांदा निर्यात होतो. त्यामुळे देशातील कांदा उत्पादनही मागील काही वर्षांपासून वाढतच गेले. शेतकरी कांदा शेतीत गुंतवणूक करून नवनवीन तंत्रज्ञानाच्या आधारे उत्पादकता वाढवून उत्पादन घेताना दिसतात. यंदा खरीपातील लाल कांद्याचा पुरेसा पुरवठा होत असतानाही भारत सरकारने 8 डिसेंबर पासून कांदा निर्यात बंदी केली. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जगातील महत्त्वाचा निर्यातदार भारत आहे. आता भारतानेच निर्यात बंदी केल्यामुळे जागतिक कांदा बाजारात मोठ्या उलथापालथी सुरू झाल्या. कांद्यासाठी भारतावर अवलंबून असलेल्या देशांमध्ये कांद्याचे भाव आभाळाला टेकले. बांगलादेशात कांदा 50% महागला. श्रीलंकेतही कांद्याचे भाव 40% वाढले होते. मलेशियात तर भाव 3 पट झाले होते. जागतिक बाजारात कांद्याची मोठी टंचाई निर्माण झाली. त्यामुळे इतर देशांच्या कांद्याला मागणी वाढली. त्यांची क्वालिटी काही खास नसते, पण तुटवडा असल्याने या कांद्याला चांगला उठाव मिळत आहे. इराण, चीन, पाकिस्तानच्या कांद्याला मागणी वाढली, पण हा कांदाही गुणवत्तेत भारतीय कांद्याची बरोबरी करू शकत नाही. इकडे भारतात निर्यात बंदीनंतर कांद्याचे भाव कोसळले. निर्यात सुरू होती तेव्हा कांद्याला किमान 3000 रुपये भाव होता. आता किमान भाव आला 1200 रुपयांवर. म्हणजे देशातील बाजार आणि जागतिक बाजारात वेगळंच समीकरण तयार झाले. जागतिक बाजारात कांदा महाग झाला, पण भारतात कांदा स्वस्त झाला. त्यातही कांद्याची उपलब्धता चांगली आहे. मग काय, जागतिक बाजारातील मागणी आणि भाव पाहून तस्करांना नवी संधी मिळाली, ती म्हणजे कांद्याच्या तस्करीची. निर्यात बंदी असतानाही काही देशांमध्ये भारताचा लाल कांदा आढळून आला. आतापर्यंत विविध देशातील आणि भारतातील मीडियाने दिलेल्या माहितीनुसार श्रीलंकेत भारतीय कांद्याचे 35 कंटेनर आढळून आले, तर दुबईत 15 आणि मलेशियात 10 कंटेनर आढळून आले. तर बांगलादेशच्या सीमेवरही कांद्याचे 8 ट्रक पकडले गेले आहेत. आता आपल्याला माहितीच आहे की निर्यात करताना कस्टम कडून जहाजे आणि वाहनांची तपासणी होते, पण तस्करांनी शक्कल लढवत इतर शेतीमाल जसे की बटाटा, नागपुरी संत्रा, द्राक्ष, आधी शेतमालाच्या आड ही तस्करी सुरू केली आहे. आता ही तस्करी कस्टम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय होऊ शकत नाही, असे अनेकांचे म्हणणे आहे. देशात कांद्याचे भाव पडले आहेत. जागतिक बाजारात कांद्याचा तुटवडा निर्माण होऊन कांद्याची तस्करी सुरू झाली. म्हणजे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, पण तस्करांना मात्र बक्कळ फायदा होताना दिसतो. त्यामुळे सरकारने एकदाची कांदा निर्यात बंदी हटवावीच, कारण आता कांदा महाग आहे म्हणून ग्राहकांची ओरडही नाही. बाजारातील कांदा आवक पुढील काळातही चांगलीच राहील, असे आता सरकारही सांगत आहे. मग निर्यात बंदीची गरजच काय? शेतकऱ्यांचा भाव पाडणारे सरकार कांद्याची तस्करी मात्र रोखू शकलं नाही. त्यामुळे सरकारने निर्यात बंदी उठवून शेतकऱ्यांनाही दोन पैसे मिळू द्यावेत, हीच अपेक्षा. बाकी तुम्ही आता ॲग्रीकोला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल शेतकऱ्यांच्या व्यथा सांगणारा, त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारा आणि सोबत योग्य वेळी अलर्ट करणारा आहे. तुमच्या पाठिंब्याची नक्की गरज आहे. तसेच फीडबॅकचे मोल आहे. त्यामुळे तुम्हाला कांद्याबद्दल जे वाटते ते कमेंटमध्ये बिनधास्त लिहा. धन्यवाद.